Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Kudal शहरातील खरेदी विक्री संघ येथे असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMमधील मशीन 12,65,900 रुपयांची रोख रक्कम चोरताना कुडाळ पोलिसांनी दोन चोरट्यांना रंगेहात पकडलं. दरम्यान यामधील एका आरोपीनं पळ काढला, मात्र हा आरोपी पणदूर येथे पोलिसांच्या हाती लागला, तर अजून दोन आरोपींनी गाडीतून पळ काढला. ते अद्याप सापडून आले नाहीत, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी कुडाळ पोलीस ठाणे येथे दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.